हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 28 मार्च, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं गेलं आहे. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षाचा शेवटचा महिना आणि चतुर्थी ही सुद्धा या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला या भालचंद्र संकष्टी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या व्रताचं पालन केल्यामुळे श्री गणेशाची कृपा ही आपल्याला प्राप्त होते आणि आपली जी अडकलेली कामं आहेत तर ती सुद्धा पूर्ण होऊ लागतात आणि त्यासोबतच आयुष्यामध्ये आपल्याला यशाची सुद्धा प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी केला तर मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न, नकारात्मकता, आजारपण हे नष्ट होईल आणि मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्यासोबतच मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच सेवा आणि उपाय करत असतो, पण त्या सेवेचं किंवा उपायाचं आपल्याला कोणतंही फळ हे प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळेला आपण भरपूर सेवा आणि उपाय करतो आणि कुठलेही उपाय किंवा सेवा केल्यानंतर त्या उपायांचं किंवा सेवेचं कोणत्याही प्रकारचं फळ हे आपल्याला मिळत नाही. अशा वेळेला जेव्हा आपण जे काही उपाय किंवा सेवा करत असतो तेव्हा आपल्याकडनं काही छोट्या मोठ्या चुका या होत असतात आणि म्हणूनच त्या सेवेचं किंवा त्या उपायांचं फळ हे आपल्याला मिळत नाही. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय करताना काही चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान श्री गणेश जे आहे तर ते प्रथम पूजनीय देवता मानले जातात आणि कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजेची सुरुवात करत असताना आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजाही करत असतो आणि त्यानंतरच शुभ कार्याची सुरुवातही होत असते. तर कधीही आपल्या देवघरामध्ये आपण जेव्हा देवांना स्नान घालत असतो, देवांची पूजा करत असतो, तेव्हा सर्वप्रथम आपल्याला बाप्पांचा पूजाही करायची असते आणि त्यानंतर बाकीच्या देवी देवतांची सेवा किंवा पूजाही आपल्याला करायची असते. अगदी त्याच प्रकारे उद्या चतुर्थी आहे तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मूर्तीची विधिवत पंचोपचारे पूजाही करायची आहे.
पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे किंवा कच्च्या दुधाने तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. यानंतर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पांचा आपल्याला आशीर्वाद हा घ्यायचा आहे. गणपती बाप्पांचा आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त झाला तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत असते आणि म्हणूनच आपल्याला उपाय करण्याच्या आधी उद्या बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे आणि बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा आहे, जेणेकरून जे काही आपण उपाय करणार आहोत तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. तर मी तुम्हाला जो उपाय शेअर करणार आहे हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत सर्वांसाठी हा उपाय करू शकता. जी लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा त्यांना नजरदोष लागलेले असतील किंवा ते वारंवार आजारी पडत असतील तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं मुली सर्वांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जी मुलं मोठी असतात, शाळेत जाणारी असतात आणि अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही तर मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी आणि बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच जी मुलं मोठी आहेत आणि त्यांची लग्नांची वया झालेली आहेत, भरपूर शिकलेली असतात पण तरी देखील त्यांचे विवाह जुळत नसेल किंवा त्यांना कुठल्याही प्रकारची नोकरी प्राप्त होत नसेल तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. स्वतः मुलांनी सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल किंवा आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तुमची मुलं जर लहान असतील आणि आई वडिलांना जर बघा आईला जर मासिक धर्म आला असेल किंवा सूतक असेल तर अशा वेळेला तुम्हाला उपाय करता येणार नाही. इतरांनी हा उपाय केला तरीही चालेल. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींनी मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. उपाय करण्यासाठी तुमच्या जवळच असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण मंदिरामध्ये बघा पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि त्यामुळे तिथे आपण जेव्हा काही उपाय करत असतो तेव्हा आपलं मन सुद्धा संपूर्णपणे पॉझिटिव्ह ऊर्जेने भरून जातं आणि आपलं मन जे आहे तर ते एकाग्र होतं आणि आपण ज्यावेळेला असे काही उपाय तिथे जाऊन करत असतो तेव्हा त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. उपाय करत असताना फक्त आपल्या मनामध्ये श्रद्धा निष्ठा असायला हवी. पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने आपण ज्या काही सेवा उपाय करतो तेव्हाच आपल्याला त्याचं फळ हे प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, उपाय करण्यासाठी 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वांना 3 दल असलं पाहिजे अशा पद्धतीने 21 दुर्वांची जोडी तुम्हाला घ्यायची आहे आणि यासोबतच तुम्हाला एक लाल रंगाचं फूल किंवा लाल रंगाच्या जास्वंदाचं फूल हे तुम्हाला घ्यायचं आहे. कारण लाल रंगाचं फूल जे आहे तर ते बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून तुम्हाला लाल रंगाचं एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि यानंतर 21 शमीपत्र तुम्हाला घ्यायचे आहे. आता शमीपत्र म्हटलं की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीपत्र म्हणजे काय, तर त्याला बऱ्याच ठिकाणी सौंदड असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्याची तुम्हाला 21 शमीपत्रही घ्यायची आहेत. या 3 वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तुमच्यासोबत थोडंसं हळदी कुंकू अक्षदा सुद्धा तुम्हाला घेऊन जायचे आहे. सर्वप्रथम बाप्पांना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करत असताना सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांच्या चरणी दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि त्या सुद्धा उलटा तुम्हाला दुर्वा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. तर पहा, गणपती बाप्पांनी या दुर्वांचं सेवन केलं होतं आणि म्हणूनच बाप्पांना दुर्वा या अतिशय प्रिय आहेत, म्हणून दुर्वा ज्या आहेत तर त्या आपल्याला अर्पण करायच्या आहेत. आणि यानंतर जास्वंदाचं फूल हे त्यांच्या मस्तकाला लावून त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. शमीपत्र सुद्धा तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या 3 वस्तू अर्पण करायच्या आहेत. यासोबतच तुम्ही जाताना तुमच्यासोबत नैवेद्य म्हणून सुद्धा घेऊन जाऊ शकता. मग त्यामध्ये तुम्ही मोदक नेऊ शकता किंवा लाडू नेऊ शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जो प्रसाद आहे तर तो तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तो सुद्धा तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे. आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला बाप्पांच्या समोर बसायचं आहे आणि 108 वेळेला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांना तुमचे दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी आणि मुलांना इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी आणि मुलांचे सर्व दोष दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय करून तुम्हाला तुमच्या घरी यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हा उपाय मुलं सुद्धा स्वतःसाठी करू शकतात. तुमची मुलं जर मोठी असतील तर मुलांकडनं तुम्ही हा उपाय करून घ्या आणि जर तुमची मुलं लहान असतील तर मुलांना तुमच्यासोबत घेऊन जा आणि मुलांसोबत जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर आई वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने जो तुम्हाला मी उपाय सांगितलेला आहे हा उपाय इच्छापूर्तीसाठी प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येत असते तेव्हा आपल्या मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आपण कुठलीही सेवा आणि उपाय अगदी श्रद्धेने आणि निष्ठेने केले तर त्याचं आपल्याला नक्कीच फळ हे प्राप्त होत असतं. गणपती बाप्पा हे शीघ्र फलदायी देणारे देवता आहेत आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही छोटे छोटे उपाय जर आपण केले तर ते आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होत असतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा एक उपाय तुमच्या मुलांसाठी उद्याच्या दिवशी नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.